मी प्रकाश गीते. गेल्या चार पाच दिवसापासून खडकपूर्णा जलाशयात मेलेल्या माशांचा खच हा निदर्शनात आलेला आहे. खरोखर ह्या माशा नेमक्या कशानं मेल्या हा संशोधनाचा भाग आहे, हा तात्काळ प्रशासनाने तपासला पाहिजे. तसेच या जलाशयात अनेक प्रकारे अनेक बोटी आणि परप्रांतीयसुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं आहेत, म्हणून नेमकं माशा कशानं मेल्या हा एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या जलाशयातलं पाणी सर्व तालुक्यातील ग्रामीण भाग आणि शहरांना दिलं जातं, ते इतकं प्रदूषित पाणी जर असेल आणि त्यात जर माशा मरत असतील तर काही काहीतरी पाण्याचं प्रदूषण त्यात वाढलेलं आहे. म्हणून जे पाणी आता गावांना मिळणार आहे ते सुद्धा प्रदूषित पाणी मिळणार आहे. म्हणून विनंती आहे प्रशासनाला की नेमके मासे कशाने मेलेत, पाण्यात प्रदूषण किती वाढलंय हे तात्काळ तपासावं आणि या हे का तपासल्यानंतर जे जे कारणं समोर येतील त्या त्या संबंधित लोकांवर त्याची तात्काळ कारवाई झाली पाहिजे. अन्यथा याची हे जे छोटं आज दिसतं माशा मेल्यात, उद्या जर माणस माणसं मेले किंवा इतर काही हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे हा खरा मुख्य मुद्दा आहे. म्हणून प्रशासनाला, या तिन्ही प्रशासनाला माझी विनंती आहे की वेळीच आपण जर दखल घेतली तर भविष्यातली खूप मोठी हानी, खूप मोठी दुर्घटना टळू शकते. म्हणून विनंती आहे परत की प्रशासनानं, आम्ही तर वेळोवेळी विनंत्या करतोय, परंतु प्रशासन हे निगरगट्ट का झोपलंय हा खूप मोठा संशोधनाचा भाग आहे. भविष्यात जर दुर्घटना पाहायची नसेल तर प्रशासनानं आज सावध होण्याची गरज आहे.